तर नाशिकमध्ये ज्या पद्धतीने बडगुजरांसोबत काही नगरसेवक गेले, आजही काही लोक, पण तुमचे स्थानिक भाजपाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी नाराज आहेत. त्यांना असं वाटतं की निवडणुकीच्या वेळेला हे येतात आणि आमचं आयतं ताट घेत आहेत.
कोणीही नाराज नाही. आमचे जुने कार्यकर्ते कुणीही नाराज नाहीत. काही अंशी आमच्या आमदार आहेत, त्या काही नाराज झालेल्या होत्या. मला वाटतं बाकी कुणीही त्या ठिकाणी नाराज नाही. आमचा ठरलेला आहे, आम्हाला नाशिक शहरामध्ये उच्चांक करायचा आहे महापालिकेमध्ये. आम्हाला नाशिक शहरामध्ये आता कुंभमेळाही आहे, पण त्यापेक्षाही आम्हाला नाशिक शहराची आमची एक वेगळी बांधिलकी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नाशिक शहर दत्तकच घेतलेला आहे नाशिक जिल्हा, आणि त्यामुळे आम्हाला खूप चांगली कामं नाशिक शहरामध्ये करायची आहे आणि म्हणून एक चांगली मेजॉरिटी आम्हाला नाशिक महापालिकेमध्ये पाहिजे. नाशिककरांचा विश्वासही भारतीय जनता पक्षावर आहे, आमच्यावर आहे, महायुतीवर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमचं सगळ्यांचं एकमत करून सगळ्या आमदारांशी मी बोलतोय, सगळ्या जुन्या नेत्यांशी मी बोलतोय आणि सगळ्यांमध्ये समन्वय करून साधून या ठिकाणी मी प्रवेश करतो.